वाळू तस्कर, मुरुम तस्कर किंवा बेकायदेशीर पद्धतीने ट्रान्सपोर्ट करणारे या माफियांना कोण पोचतं? वाळू माफियांचा मास्टर माइंड कोण असतो? आका कोण असतो? एकदा बीड जिल्ह्यामध्ये जाऊन विचारा की वाळू तस्करीमध्ये कुणी किती गाड्या कमवल्या, कुणी किती पैसे कमवले, किती लोकांना गाडलं, त्यांचा मास्टर माइंड कोण आहे, त्यांचा आका कोण आहे, पाठीराखे कोण आहेत? मुरुम तस्करी जी झाली त्या मुरुम तस्करीमध्ये एक मोठा नेता ज्यावेळेस I P S महिला पोलीस अधिकाऱ्यांना दम देतो, हे मुरुम तस्कर कुणाचे चेले चपाटे आहेत? यांना अशी आशीर्वाद कुणाचा आहे? हे फक्त बीड जिल्ह्यातलं आहे का? हे फक्त सोलापूर जिल्ह्यातलं आहे का? तहसीलदारांना विचारा महाराष्ट्रातल्या जे काही तीनशे सत्तर ऐंशी तालुके आज महाराष्ट्रामध्ये, त्या तहसीलदारांना विचारा की तिथं वाळू चोरी कशा पद्धतीने होते, मुरुम चोरी कशा पद्धतीने होते, जी दगड असतात भरावाला टाकायची त्याची तस्करी कुठं आणि कशी होते. अहो एवढंच काय, दोन ब्रासच्या गाडीला परवानगी असते, तीन तीन चार चार ब्रास घेऊन जातात, सहा सहा ब्रास पर्यंत वाळू भरली जाते. याचे तस्कर कोण आहेत? कुणाची कुणासोबत मिली भगत आहे? मोठ्या नेत्यांच्या आशीर्वादाने सगळे सत्ताधारी लोकांचे दलाल आज महाराष्ट्रात सुळसुळाट त्या ठिकाणी सुरू आहे. जी वाळू आज रॉयल्टी भरल्यानंतर किती रुपये ब्रासनं मिळते? मागच्या वर्ष दोन वर्षापूर्वीचा तुम्ही रेट काढा, आता सुद्धा मोठ्या मोठ्या शहरांमधला आठ नऊ दहा हजार रुपये ब्रास पर्यंत वाळू तिथून आणताना कसे आणतात? फुकट, कुणाच्याही बापाला घाबरत नाहीत. अहो काही तहसीलदारांनी स्फोट घडवले त्या नदीमध्ये, पळून गेले, ट्रॅक्टर ताब्यात गेले. कितीतरी तहसील कार्यालयाच्या अंतर्गत तुम्ही ट्रक जप्ती केलेली तुम्हाला आठवेल, तुम्हाला पाहायला मिळेल. हे सगळे कुणाचे लोक आहेत? वाळू माफिया कोण आहे? मुरुम माफिया कोण आहे? हे विरोधी पक्षाचे आहेत का सत्ताधारी पक्षाचे? आणि हे सगळे सर्वसामान्य लोक आहेत का तालुक्यातले, गावातले, शहरातले गावगुंड? यांच्या जीवावर चालतं या वाळू माफियांचं राज्य. आणि ते मग पीडब्ल्यूडीचा अधिकारी असू द्या, मुरुम टाकायचा आहे किंवा बांधकामाला वाळू पाहिजे, यांच्यासोबतच सेटलमेंट पाहिजे. इरिगेशनचा माणूस असू द्या, पाटबंधारे विभाग किंवा पाणलोट विभागाचा माणूस असू द्या, ते अधिकारी कुणालाही घाबरत नाहीत. अधिकाऱ्यांना काय, अधिकाऱ्याचा बाप जरी आला वरिष्ठ अधिकारी तरी त्याला घाबरत नाही. एवढंच काय, महसूल विभागाचे अधिकारी असू द्या, जिल्हाधिकारी असू द्या, प्रांत असू द्या, तहसीलदार असू द्या, कुणालाच घाबरत नाहीत हे वाळू माफिया. जिथून मरून काढला जातो. सोलापूरचं माढा तालुक्यातलं त्या कुर्डुगावचं प्रकरण मुरुम माफियाचं समोर आलं म्हणून आपण चर्चा करतोय. पण वाल्मिक कराड नावाचा बीड मधला डॉन, आज त्याच्या किती गाड्या आहेत, एकदा परळीत जाऊन त्याच्या गाड्याची मोजणी करा. असे प्रत्येक जिल्ह्यात किती वाल्मिक कराड आहेत, किती ह्या मुरुम माफियासारखे, त्या जगताप सारखे माफिया आहेत, ढिगाणी सापडतील. तुम्ही एकदा नगर रोडला चर्चा करा, तुम्ही एकदा सोलापूर हायवेला चर्चा करा. मोठ्या मोठ्या विटाच्या गाड्या येतात, किती ब्रासची परवानगी आहे, वाळूला किती ब्रासची परवानगी आहे किंवा इतर मटेरियलला किती ब्रासची परवानगी आहे आणि घेऊन किती येतात शहरामध्ये. मग ती डस्ट असेल किंवा खडी असेल, क्रश सँड, या सगळ्यांची परवानगी किती, आरटीओ पासून सगळे अधिकाऱ्यांची कशी मोठी मिली बघत आहे. एका पोलीस अधिकाऱ्याला दम नाही, एका लाडक्या बहिणीला हा दम दिलेला नाही, हा व्यवस्थेला दिलेला दम आहे. आणि हे फक्त दादांच्या बाबतीतच कसं काय घडतं? कारण सत्ताधारी पक्षाचे, तो कुठल्याही पक्षाचा असू द्या, नेत्याच्या आशीर्वादाशिवाय तो काहीच करू शकत नाही. आणि हेच माफिया तालुक्याचं राजकारण, जिल्ह्याचं राजकारण, आणि लयच मोठा शूटर असेल तर राज्याचं सुद्धा राजकारण हलवू शकतो. एवढी रसद पुरवणारी अघोषित यंत्रणा आहे आणि त्याचे हप्ते सगळ्यांना जातात, म्हणून माफिया राज जोरात आहे. बांधवांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे. या स्वराज्याच्या मातीतून, स्वराज्याच्या मातीला स्पर्श करून मी एक वेगळी चर्चा आज आपल्या समोर करणार आहे. का हो? आज वाळू माफिया माणसं मारायला लागला तरी त्याला नेत्याचा वरद हस्त आहे. त्या माफियाच्या टोळीकडून दिवसा ढवळ्या माणसं अपहरण केले जात आहेत. काही जण तर त्या बीड जिल्ह्यातली दहशत आहे, माणसं त्या वाळूच्या खड्ड्यात पुरून मारली तरी कुणाला सापडली नाही. पाऊस आला, पाणी आलं, वाहून गेली. That's all, file is close. हे घडलंय का नाही?
सोलापूर जिल्ह्यामध्ये राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी फोन करून दम दिला म्हणून चर्चा करतोय. हे प्रकरण काहीच नाही. काही तहसीलदार असे, तहसीलदारच्या गाडी माग वाळूच्या गाड्या पळून पळून तहसीलदार ताणून ताणून त्या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला, ऍक्सिडेंट करण्याचा प्रयत्न केला. किती महसूल अधिकाऱ्यांचा, किती महसूल अधिकाऱ्यांनी जीव वाचवला आणि किती महसूल अधिकाऱ्यांनी जीव हातात घेऊन, म्हणजे जमीन कमी पडेल इतकं पळायचे पण प्राण वाचवायचे. आणि किती डॅशिंग अधिकाऱ्यांनी या वाळू माफियाचा तिथले जे गड असतात ते उद्ध्वस्त करून टाकले, स्फोट घडवले त्या त्या ठिकाणी त्यांच्या कामाच्या ठिकाणी. हे कशासाठी केलं गेलं? शासनाचा हजारो करोडो कोटी रुपयाचा रेव्हेन्यू ही लोक बुडवतात आणि हे हजारो कोटी रुपये कमवतात. आज शहरांमध्ये मोठे मोठे बांधकामं सुरू आहेत, त्यांना वाळू पाहिजे, क्रसँड पाहिजे, वीट पाहिजे, सिमेंट पाहिजे, मुरुम पाहिजे, भरावाला दगड पाहिजे. हे सगळं येतं कुठून? याला पोचवणारी यंत्रणा कोण आहे? जर व्यवस्थित रेट मिळत नसेल त्या बिल्डर कडून अख्खं काम थांबवलं जातं, त्याला अडचणीत आणलं जातं. ही यंत्रणा कोण आहे? मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, कुठलीही शहर घ्या, सोलापूर पासून, संभाजीनगर पासून, लातूर पासून, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यापर्यंत मोनोपॉली कुणाचे? ह्या वाळू माफियांचे, मुरुम माफियांचे, रेव्हेन्यू बुडवणाऱ्यांचे. कारण रेव्हेन्यू बुडवल्याशिवाय, शासनाचा कर बुडवल्याशिवाय ह्यांची घरच चालत नाहीत. मग स्टील मध्ये घपला होतो, मग कॉन्ट्रॅक्टर घपला करतो आणि अधिकाऱ्यासहित सगळे मलिदा खातात. कित्येक अधिकारी महसूल विभागाचे सुद्धा हप्त्याशिवाय त्यांचे घर चालत नाहीत. मग ही सगळी हप्ती पोलिसांपासून सगळे बांधलेले असतात. याच्यावर सुद्धा आता आवाज उठवणं गरजेचं आहे. बांधवांनो, हा व्हिडिओच मी तेवढ्यासाठी केलाय. तुमच्या भागामध्ये जर वाळू तस्करी होत असेल, मुरुम तस्करी होत असेल, खडी तस्करी किंवा अजून दगड बेकायदेशीर पद्धतीने वाहतूक होत असेल, एखादा कंत्राटदार बोगस कामं करत असतील किंवा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी शासनाचं नुकसान करत असेल, तर राष्ट्रहितासाठी तुम्ही आम्ही जागरूक नागरिक म्हणून त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीचा भांडाफोड केला पाहिजे. तुम्हाला नसलं जमलं मला कमेंट करून सांगा, परंतु महाराष्ट्र वाचवणं गरजेचं आहे. तुमची दादागिरी म्हणजे महाराष्ट्र नाही. तुम्ही एखाद्याला दबावाखाली ठेवणं म्हणजे महाराष्ट्र नाही. तुम्ही तुमच्या विरोधात कुणी गेलं म्हणून त्याची लगेच चौकशी काढून अंडे पिलेच बाहेर काढायची नाही चालणार.
तुमच्या हातात सत्ता म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे बाप नाहीये, मालक नाही, हे फक्त लक्षात ठेवा. त्याचं कारण आहे वाळू माफिया तुम्ही आहात आणि मग तुम्ही राजकीय नेत्यांना मदत करता, सपोर्ट करता, पोचता आणि मग नेत्यांचा त्या ठिकाणी अडचण होते की फोन घेऊ का नको घेऊ, बोलू का नको बोलू. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये, या सगळ्या गोंधळामध्ये नेताही बदनाम होतो, प्रशासनही बदनाम होतं, व्यवस्थाही बदनाम होते. पैसे कमवणारे मात्र लाखो करोडोचे मालक होतात. हे सगळे भूमाफिया, याच्यात भूमाफिया फार मोठा आहे, याच्यात वाळू माफिया किंवा हे जे स्कॅम करणारे, बेकायदेशीर मटेरियलची तस्करी करणारे, हे महाराष्ट्राला, देशाला लागलेली कीड आहे. मला असं वाटतं ही मुळासकट उकडून काढायची असेल तर चारित्र्य संपन्न चांगल्या अधिकाऱ्याची महाराष्ट्राला गरज आहे. माफिया राज उद्ध्वस्त करणाऱ्यांची गरज आहे. गुंडगिरी आणि दादागिरीला उद्ध्वस्त करणाऱ्या अधिकाऱ्यांची गरज आहे. स्वच्छ चारित्र्याच्या धडाकेबाज अधिकाऱ्यांची गरज आहे. म्हणून जागरूक राहून आपण सिस्टीमला मदत केली पाहिजे आणि भ्रष्टाचारांचा भांडाफोड केला पाहिजे, तरच या महाराष्ट्राचं, देशाचं कल्याण होईल. अजिबात नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे, तुमचं कदाचित मत वेगळं असू शकतं. ते मत आपण व्यक्त करावं. व्हिडिओ पटला तर शेअर करा, पण सगळ्या भूमाफिया, लँड माफिया, वाळू माफिया, मुरुम माफिया किंवा ट्रान्सपोर्ट माफिया या सगळ्यांचा बाजार उठवणं गरजेचं आहे. त्यांना प्रशासनाची धडकी भरली पाहिजे. असं प्रशासन एक सपोर्टर म्हणून आपण काम करावं एवढीच अपेक्षा आहे. नसेल तर मला पाठवा, आपण या सगळ्या बाबतीत रोखठोक भूमिका मांडत राहू. जय शिवराय. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या मित्रापर्यंत, परिवारापर्यंत, गाववाल्यापर्यंत जरूर पाठवा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.